नमस्कार. अर्जुनचं आधीच जोशी वकिलाने डोकं फिरवलेलं असतं आणि अर्जुन घरात येतो. अर्जुन त्याच रागात असतो, कारण जोशी वकिलाने सायलीला नको नको ते बोललेला असतो तो. त्यामुळे अर्जुन त्याच्या अंगावर धावत गेलेला असतो. चैतन्य अर्जुनला घेऊन तिथून बाहेर पडतो आणि म्हणतो, अर्जुन काय करतोस तू हे? अरे मेला बिला तर तो, किती मारलास तू त्याला? अर्जुन म्हणतो, मेलाच पाहिजे होता साला, माझ्या सायलीला बोलतो का? कुणी दिला अधिकार याला माझ्या सायलीला बोलण्याचा? जो माझ्या सायलीला काही बोलेल आणि नजर वर करून माझ्या सायलीशी काही बोलेल ना तर त्याचे डोळे काढून मी हातात देईन, त्याचं थोबाड चांगलं रंगवून ठेवेन. राग आला तर त्याचा जीव पण घेईन, मागे पुढे बघणार नाही मी तसं करायला. चैतन्य म्हणतो, अर्जुन शांत हो, शांत हो. अरे मधुभाऊंना समजत नाही तर आपण त्यात काय करायचं? मधुभाऊंनाच हौस आहे ना जोशी वकिलाकडे केस द्यायची, देऊ दे, एकदा मधुभाऊंना फटका मिळू दे, म्हणजे त्यांना त्यांची चूक लक्षात येईल. आपण कितीही समजावलं तरी आता मधुभाऊ ऐकणार नाही. अर्जुन म्हणतो, अरे पण चैतन्य, अरे मधुभाऊंना ते फसवणार आहे, अरे तो महिपतचा वकील आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, फसवू दे, काय करायचं ते करू दे, तू आता त्यात पडू नकोस, तू फक्त तुझा आणि सायलीचा विचार कर, मधुभाऊंची केस राहू दे बाजूला, त्यांना एवढं समजावून सुद्धा ते तुझा अपमान करतात, परवा तुला धक्के मारून त्यांनी घरातून बाहेर काढलं, मला नाही आवडलं अर्जुन, आता त्यांची चूक त्यांच्या लक्षात येईपर्यंत त्यांना काय करायचं ते करू दे, मी सांगतो घे, ते स्वतःहून तुला परत ते केस देतील, तू आता घरी चल बघू, जरा शांत हो, काहीतरी खा आणि जरा आराम कर. मग चैतन्य अर्जुनला घरी घेऊन येतो. तर अर्जुन हा फ्रेश होऊन नाश्ता करायला बसतो तेव्हा सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात. अर्जुन बघतो तर सर्वांना प्रिया नाश्ता देत असते. ते बघून अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. लगेच प्रिया म्हणते, अर्जुन थांबा, मी तुझ्यासाठी नाश्ता घेऊन येते, पहिले तू ही कॉफी घे, तुझ्यासाठी खास मी बनवली आहे, ही घे गरमागरम कॉफी. तेव्हा अर्जुन जोरात ओरडतो, विमलताई सांगितलंय ना मी कॉफी बंद केली आहे म्हणून, मग मला कॉफी का दिली? तेव्हा प्रिया अर्जुनला हात लावते आणि म्हणते, अर्जुन असं काय करतोयस? अरे त्या खोटारड्या मुलीसाठी तू कॉफी का सोडतोयस? तुला कॉफी किती आवडते मला माहीत आहे आणि आपण लहानपणापासूनची मै मित्रमैत्रिणी आहोत आणि तू लहानपणीच्या मैत्रिणीवर का ओरडतोयस? मी तुझीच बाजू घेते, तुझ्या भल्यासाठी सांगते, अरे तू घे कॉफी, तुला बरं वाटेल. तेव्हा अर्जुन ती कॉफी जोरात ओरडतो आणि फेकून देतो. ते बघून घरातल्या सर्वांनाच धक्का बसतो. प्रिया तर घाबरते. अर्जुन म्हणतो, ए आधीच सांगतोय हा, माझ्या सायलीला काही बोलायचं नाही, ती खोटारडी नाही तर तू खोटारडी आहेस, एक नंबरची फसवी मुलगी आहेस तू, खोटारडी आहेस तू, तू काय आहेस ना हे मला चांगलं माहीत आहे, तू किती खोटं बोलतेस, या घरातल्यांना जो तू मुखवटा दाखवते ना तो वेगळा आहे आणि सायलीला आणि मला दाखवलास ना मुखवटा तो वेगळा आहे, कळलं ना? तुझे दोन मुखवटे घेऊन फिरतेस ना ते कधी ना कधी घरच्यांसमोर येतील, तेव्हा खूप उशीर झालेला असेल. माझ्या सायलीची किंमत आत्ता यांना समजत नाहीये, पण जेव्हा माझ्या सायलीची किंमत यांना कळेल तेव्हा खूप उशीर झालेला असेल, तेव्हा मी आणि सायली या घरात नसू सुद्धा. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन काय बोलतोयस तू? म्हणजे नसूसुद्धा म्हणजे तू कुठे चालला आहेस? अर्जुन म्हणतो, हे जर असंच राहिलं ना आणि प्रिया जर इथेच राहिली ना तर मी हे घर सोडून जाईन. मला मग इथे राहण्याची अजिबात इच्छा होणार नाही, कारण या घरात माझ्याशी कोणी धड बोलत नाही.
इथे.
असा माझा कोण आहे, आपलंसं कोण आहे असं मला वाटत नाही. होती ती फक्त माझी सायली. सायलीजवळ मी माझं मन तरी मोकळं करायचो, पण इथे कोणच नाहीये माझं. त्यामुळे उद्या वाटलं तर मी हा निर्णय घेऊ शकतो, मी हे घर सोडून जाऊ शकतो. असं म्हणून अर्जुन काहीच न खाता रूममध्ये निघून जातो. आता मात्र सगळ्यांनाच, पूर्णाजी, प्रताप, कल्पना, प्रिया सर्वांना धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.